आजच्या जगात आपण प्रत्येक नात्याला एखादं नाव देण्याचा प्रयत्न करतो, मित्र, प्रियकर, पती, पत्नी. पण खरं प्रेम, खरं नातं हे शब्दांच्या बंधनात कधीच अडकत नाही. राधाकृष्णाचं प्रेम हे याचं सर्वोत्तम उदाहरण आहे. ते नातं होतं पण त्याला नाव नव्हतं. तो विरह होता पण त्यात तुटणं नव्हतं. ते समर्पण होतं पण अपेक्षा मात्र नव्हती. म्हणून आजही हजारो वर्षानंतर आपण राधाकृष्ण असं नाव घेतो, पण त्यांचं नातं अजूनही शब्दांच्या पलीकडे आहे. खरं प्रेम हे कधीच ओळखीच्या चौकटीत अडकत नाही. ते फक्त अनुभवावं लागतं, जगावं लागतं. आणि म्हणून राधाकृष्णाचं नातं आजही प्रेमाचं सर्वात पवित्र रूप मानलं जातं. अशा सुंदर विचारांसाठी आपल्या कॉल मी kavya या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.